हे हाय हॅलो नमस्कार, मी निशा. माझ्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. आज आपण पाहणार आहोत गावाकडची रेसिपी. गावाकडची नाही, शहरातही करत असतील, पण खूप कमी प्रमाणात मंदिरात मिळतो तो प्रसाद आणि खूप कमी साहित्यात बनतो. तर चला, जास्त बडबड न करता मी तुम्हाला डिरेक्टली साहित्य दाखवते आणि रेसिपीचं नावही सांगते की मऊ लुसलुशीत आणि रसरशीत अशी मंदिरातल्या प्रसादासारखी, मंदिरात जशी मिळती तशी आपण मोकळी सळसळीत अशी लापशी पाहणार आहोत, कशी बनवायची ते. तर चला, मी तुम्हाला इकडं एक वाटी मी लापशी रवा घेतलाय. गव्हाचा जाडसर असा रवा असतो हा, दलियाही म्हणू शकता तुम्ही ह्याला. एक त्याच वाटीने त्याच प्रमाणात मी गूळ घेतलाय चिरून. तर हा काही चिक्कीचा गूळ वगैरे नाही, नॉर्मल आपला गूळ आहे. तर तुम्ही गूळ घेऊ शकता किंवा गुळाची पावडरही घेऊ शकता. थोडेसे खोबऱ्याचे काप कट करून घेतलेत, ओले असतील तरी चालेल, सुके असतील तरी चालेल. आणि एक चमचा भरून मी आपली विलायची पावडर घेतली. तुम्ही सुंठ पावडर, कच्ची बडीशोप पावडर ही घेऊ शकता. तर ज्याच्या त्याच्या आवडीप्रमाणे, ज्याला आवडत असेल ते ड्रायफ्रूटही घालू शकता. आणि रवा भाजायला आपल्याला साजूक तूप लागणार आहे 2 चमचे. तर चला, मी रेसिपी तुम्हाला इकडे एका गॅसवर मी कढई गरम करायला ठेवली आहे. त्या कढईत आता आपण हा एक वाटी लापशी रवा म्हणा किंवा दलिया म्हणा ते घालून घेतले. थोडंसं आपल्याला असंच हे ड्राय रोस्ट भाजून घ्यायचं आणि 2-3 मिनटानंतर आपल्याला त्याच्यात 1 चमचा साजूक तूप घालायचं. हे शिजवण्यासाठी याच वाटीच्या मी डबल पाणी घेणार आहे. तुम्हाला जर खूप असा चिकट आणि गाळ किंवा मग खिरीसारखा पाहिजे असेल तर तुम्ही 3 वाट्या पाणी घेऊ शकता, पण मला असा मोकळा सळसळीत 2 वाट्याच पाणी घालून करायचा आहे. त्याच्यामुळे मी 2 वाट्याच डबल पाणी घालणार आहे. त्याच्यात पाणी आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. मी पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. इकडे रवा आपला छान भाजतोय आणि रवा कसा भाजायचा हेही टेक्निक मी तुम्हाला सांगणार आहे. तर बघू शकता, हा आता आपल्याला आत्ताच आपण रवा टाकला, हा रव्याचा कलर आहे आणि भाजल्यानंतर हा असा पांढरट होतो. म्हणजे पांढरट म्हणजे फुलतो म्हणावं लागेल त्याला, हलका होतो आणि हलका झाल्यानंतर तो पचायलाही आपल्याला त्रासदायक होत नाही. तर बघू शकता, इकडे मस्त आपला रवा भाजतोय, थोडा थोडा पांढरट व्हायला चालू झालंय. तर या वेळेला आपल्याला 1 चमचा साजूक तूप घालायचं आणि तूप घालून रवा खमंग असा भाजून घ्यायचा आहे.
हलका होईपर्यंत. आपला रवा असा पांढरट रंगावर यायला चालू झालेला आहे. म्हणजेच गहू असं म्हणजे काय म्हणतात आपण, लाह्या जशा फुटतात, जशा ज्वारीच्या लाह्या वगैरे, तसं फुटतो आणि एकदम हलका होतो हा रवा. अजूनही 2-3 मिनटं आपण भाजून घेणार आहे, मग मी तुम्हाला दाखवते. बघू शकता पूर्ण रवा असा पांढरट पडलाय. या स्टेजला आपल्याला गॅस बंद करून टाकायचा. बघू शकता रवा भाजून छान आपला असा रेडी आहे आणि गुळही चिरून घेतलेला आहे. तर मी एका गॅसवर आता कढईतून रवा सगळा काढून घेतला आहे आणि एका गॅसवर कुकर गरम करायला ठेवला आहे आणि कुकरमध्ये हा रवा मी आता घालते. आणि कुकरमध्ये घातल्यावर थोडासा आपल्याला परतून घ्यायचं. बघू शकता रवा 2-3 मिनटं परत अजून मी कुकरमध्ये घातल्यानंतर परतून घेतला. इकडं 2 वाट्या पाणीही गरम करून घेतले मी. ते पाणी आपण आता रव्यामध्ये घालून घेणार आणि छान असं ढवळून लगेचच एक उकळी यायला सुरुवात होणार आहे, कारण की आपण उकळीचंच पाणी घातलेलं आहे. पाणी गरमच घाला शक्यतो. 1 ते 2 उकळी काढून घेतल्यानंतर मग आपल्याला कुकरचं झाकण लावून 2 शिट्ट्या काढून घ्यायच्या आहे. अशी उकळी येते आपल्या लापशीला आणि तोपर्यंत आपण इकडं दुसऱ्या गॅसवर एक भांडं ठेवलं आहे गरम करायला. त्याच्यामध्ये जो आपण 1 वाटी चिरून गूळ घेतलेला आहे तो घालणार आहोत आणि लगेचच आपण त्याच्यात पाऊण वाटी त्याच वाटीच्या मापाने पाणी घालून घेणार आहोत आणि ह्यालाही उकळी काढून घेणार आहोत आपण. 2 ते 3 मिनिटानंतर मी कुकरचं झाकण लावून घेते आणि 2 शिट्ट्या आपल्याला काढून घ्यायच्यात. इकडे आपलं गुळाचं पाणीही तयार होतंय, छान असा वितळतोय आपला आणि तोपर्यंत इकडे आपलं कुकरच्या 2 शिट्ट्याही होतात ते. बाकी मी तुम्हाला दाखवते 2 शिट्ट्या झाल्यानंतर की आपला लापशी रवा कसा शिजलाय कसा नाही. इकडे 2 शिट्ट्या झालेल्या आहेत. मी गॅस बंद करून घेते आणि कुकर थंड व्हायची वाट पाहूया आपण. इकडे गुळाचं पाणीही आपलं तयार होतंय, बघू शकता. फक्त गूळ वितळून घ्यायचा आहे आपल्याला, कुठलाही पाक वगैरे काहीच करायचा नाही आहे. म्हणजे काय म्हणतात ह्याला, गुळवणीही म्हणतात किंवा गुळाचं पाणीही म्हणतात, तुम्ही काहीही म्हणा. तर तेही आपलं तयार झालं आहे. आता थोडासा गूळ बाकी तो वितळून घेते मी आणि कुकर थंड झाल्यावर भेटते तुम्हाला. आणि मी ह्याच्यामध्ये ते गुळाचं पाणी पूर्ण ओतून घेतलं आहे आणि वेलची पावडर टाकली आहे आणि आता हे मस्त असं मिक्स करून घेतलं आहे. तुम्ही कुकरला झाकण न लावता असंच थोडंसं शिजवून घेऊ शकता किंवा ह्याला झाकण लावून एक शिट्टी काढून घेऊ शकता. मी झाकण लावून एक शिट्टी काढून घेणार आहे. खोबऱ्याची कापही या स्टेजला टाकायचेत आपल्याला. तर मी तुम्हाला एक शिट्टी काढल्यानंतर आपली लापशी कशी झाली ते दाखवणार आहे. तर मी कुकरला झाकण लावते आणि मग तुम्हाला दाखवते. झाकण लावून एक शिट्टी काढणार आहे. तुम्ही झाकण लावून एक शिट्टी नाही काढली तरीही काहीच हरकत नाही. असंच तुम्ही काहीतरी झाकण ठेवून ती लापशी शिजवून घेऊ शकता गुळाच्या पाण्यात. पण गुळाचं पाणी केल्यानंतर ते पाणी गाळूनच ह्याच्यामध्ये घाला या स्टेजला, कारण की गुळामध्ये एखादा खडा असू शकतो, एखादी काडी असू शकते, तर तो कचरा नको जायला. वेलची पूड आणि खोबऱ्याचे कापही या स्टेजला घालायचेत आपल्याला. तुम्हाला आवडत असल्यास तुम्ही वेगवेगळे ड्रायफ्रूटही घालू शकता, पण ड्रायफ्रूटनी तेवढी अशी मजा येत नाही. फक्त खोबऱ्याचे काप घाला, मग ते ओल्या नारळाचे असू देत किंवा सुक्या नारळाचे असू देत, पण ज्याची त्याची चॉईस. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही नक्की घाला. आणि मी एक शिट्टी करून घेते कुकरला आणि कुकर थंड झाल्यानंतर तुम्हाला मऊ लुसलुशीत आणि एकदम रसरशीत अशी मंदिरात प्रसाद मिळतो तशी लापशी मी तुम्हाला दाखवते कशी तयार झाली आहे ती. बघू शकता, एकच शिट्टी घेतली आणि मी गॅस बंद करून टाकलाय. आता थंड व्हायची वाट पाहावीच लागणार आहे आपल्याला. भले घरात मस्त असा सुगंध सुटलाय, खायची इच्छा होतीये, विलायची, तूप आणि गूळ ह्याचं कॉम्बिनेशन, आहा, पण काही पर्याय नाही, थंड व्हायची वाट पाहावीच लागणार आहे आपल्याला. तर भेटूया आपण कुकर थंड झाल्यानंतर. बघू शकता 2 ते 3 मिनिटातच आपलं कुकर थंड झालेलं आहे आणि मी कुकर उघडते. आहा, काय मस्त वाफ आली. अजूनही आपली लापशी शिस्तीच आहे. बघू शकता किती मोकळी फडफडीत अशी लापशी बनवून तयार झाली. तर मी तुम्हाला एका बाउलमध्ये काढूनही दाखवते. कुठंही असं चिकट चिखलासारखं किंवा काय प्रकार झालेला नाही. तर बघू शकता किती मऊ आणि तेवढीच रसरशीत आणि तेवढीच दाणेदार अशी आपली लापशी बनून तयार आहे. तर मी तर बनवली, मी तर एन्जॉय करणार आहे. तुम्हीसुद्धा लापशी बघून जर तोंडाला पाणी आलं असेल तर वाट कोणाची बघताय, तर करून बघा रेसिपी. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि जाता जाता चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया आपण एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वतःची काळजी घ्या. Bye bye.